कोर्टात A C P Mohsin याचं नाव घेताना I I T विद्यार्थिनी थरथरत होती. ती सतत पाणी मागत होती. त्यावेळी तिनं आपल्यावर झालेल्या अत्याचारावर भाष्य केलं. आपल्याकडे व्हिडिओच्या माध्यमातून अनेक पुरावा असल्याचंही तिनं सांगितलंय. I I T विद्यार्थिनीनं कोर्टात पुन्हा एकदा तोच घटनाक्रम सांगितला जो एफ I आरमध्ये नोंद आहे. यामध्ये मोहसिनला केलेल्या पहिल्या मेसेजपासून शेवटच्या मेसेजपर्यंतचा उल्लेख आहे. पीडितेनं कोर्टात सांगितलं की मोहसिन खाननं आपल्याला त्याच्यात आणि पत्नीतील नात्यात दुरावा असल्याचं म्हटलं होतं. यामुळेच ते दोघे वेगवेगळ्या बेडरूममध्ये झोपतात. खोटी बतावणी करून मोहसिननं आपल्यासह दुष्कृत्य केलं. विरोध केला असता आपण लवकरच पत्नीला घटस्फोट देणार असल्याचं तो म्हणाला. बलात्काराच्या आरोपांची चौकशी करणाऱ्या एस I T टीमनं I I T कानपूरमध्ये जाऊन इतर विद्यार्थ्यांचाही जबाब नोंदवलाय. तर I I T हॉस्टेलच्या जवळ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये मोहसिन दिसलेत. काही ठिकाणी पीडित आणि आरोपी एकत्र दिसलेत. तसंच I I टीतील वेगवेगळ्या प्रवेशद्वारांवर आत येताना आणि बाहेर जाताना पाहिल्याचंही अनेक साक्षीदार आहेत. दरम्यान या प्रकरणानंतर मोहसिन खान नेमकं कुठे आहेत याबद्दल विचारणा होतीये. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. पण खटला दाखल झाल्यापासून मोहसिन आपल्या घरी पोहोचले नाहीत. कोर्टात जबाब नोंदवल्यानंतर आता त्यांना अटक होण्याची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे पोलिसांनी अद्याप बलात्कार आरोपी मोहसिन खानला अटक केली नसली तरी आरोपीला आपला बचाव करण्यासाठी वेळ दिल्याचा आरोप केलाय. कारण पोलीस पाच दिवसांपासून फक्त तपास करण्याबद्दल बोलत आहेत. दुसरीकडे पीडितेची वैद्यकीय तपासणी झाली असून बलात्कार झाल्याचं सिद्ध झालंय.